32,000 कोटी रुपयाचं पॅकेज घोषित करत असताना मुख्यमंत्री त्यांचे दोन उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केली आणि त्यानुसार शासनाचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आला. त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की कृषी विभागाच्या वतीनं शेतकऱ्यांना 10,000 रुपये रब्बी हंगामाच्या निविष्ठा खरेदीसाठी 10,000 रुपये हेक्टर प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये पैसे वितरित करण्यासाठीची कार्यवाही करण्यात यावी, अशा पद्धतीचा GR आहे, अशा पद्धतीची घोषणा आहे. आणि त्या घोषणेची अंमलबजावणी रब्बीची पेरणी झाल्यानंतर हरभरा, गहू रब्बीतले पिकं काढायला आल्यानंतर करणार आहात का? त्या GR ची अंमलबजावणी कधी करणार आहात? कारण की शेतकऱ्यांना प्रश्न पडलाय, वरतून सरकारचा GR आलाय, आमच्यासारखे लोक स्क्रीनवर तो GR दाखवतायत, खाली कृषी सहाय्यकाला विचारा, कृषी पर्यवेक्षकाला विचारा, तालुका कृषी अधिकाऱ्याला विचारा, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्याला विचारा, ते म्हणतात काही अपडेटच नाही, आमच्यापर्यंत काही माहितीच वरतून आली नाही. त्या बिचाऱ्यांची काय चूक आहे की त्यांना कृषी आयुक्ताकडनं काही आलंच नाही, तर ते सांगतील तरी काय? आणि म्हणून याच्यामध्ये जरा शंकेची पाल चुकतुकतीये आणि मी अंदाज जो व्यक्त करतो या देवेंद्र फडणवीसांबद्दल तो खोटा जात नाही, कारण की इतका असंवेदनशील माणूस, इतका गोलगोल फिरवणारा माणूस मी माझ्या आयुष्यात बघितलेला नाही. मी काही अधिकाऱ्यांशी चर्चा केली तर त्यांच्या मतानुसार काय आलं की इकडे सरकारच्या पातळीवर हालचाली चालू आहेत किंवा त्या GR मध्ये त्याचा उल्लेख आहे, त्या ठिकाणी दाखवतायत की 10,000 रुपये एका हेक्टरसाठी, 3 हेक्टरसाठी 30,000 रुपये, म्हणजे एका शेतकऱ्याकडे 3 हेक्टर पर्यंत जमीन असेल तर त्याला 30,000 रुपये मिळतील. आणि त्याच्यामध्ये अंशतः आणि पूर्णतः असे दोन प्रकार पाडलेले आहेत. पूर्णतः बाधित म्हणजे 253 तालुके आहेत, अंशतः बाधित मध्ये 29 तालुके आहेत. अंशतः बाधित म्हणजे त्या ठिकाणचे महसूल मंडळ जे बाधित आहेत ते तालुके, त्या तालुक्यातले तेवढेच मंडळ, आणि पूर्णतः बाधित म्हणजे पूर्ण तालुके. मग असं असताना तिथे सरसकट 3 हेक्टर पर्यंत 30,000 रुपये मिळणं अपेक्षित आहेत, परंतु सरकार ते देणार नाहीये. सरकारचा प्लॅन असा दिसतो आहे की निविष्ठा अनुदान म्हटलंय ना, मग निविष्ठा खरेदीसाठी, मग काय त्यांच्या चेल्या चपाट्यांना त्या ठिकाणी त्या निविष्ठा खरेदीसाठीचे कॉन्ट्रॅक्ट दिला जाणार आणि मग ते ट्रायकोडर्मा, PSB, KMB, rhizobium, त्याच्यानंतर वेगवेगळे खत, बियाणे हरभरा, बियाणे गहू, मग त्याला अनुदान, त्याची सबसिडी, अशा 12 भानगडी करायच्या विचारात ते आहेत आणि ते तसंच करणार आहेत. अगदी थोडे तिडके रक्कम त्याच्यावर खर्च करायची आणि आम्ही हेक्टरी 10,000 प्रमाणात 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 30,000 रुपये शेतकऱ्यांना दिले असा गवगावा करायचा, अशा बातम्या करायच्या, स्वतःची छाती बडून घ्यायची, ऊर बडून घ्यायचा, बोलताना मीडियामध्ये इंटरव्ह्यू देताना या सगळ्या गोष्टी करायच्या. बिचाऱ्या पत्रकारांना ग्राउंड रियालिटी माहित नसते, ते क्रॉस क्वेश्चन करत नाहीत. बघणाऱ्यांना असं वाटतंय की किती संवेदनशील मुख्यमंत्री आहे, किती अभ्यासू मुख्यमंत्री आहे, किती कशा पद्धतीनं मदत टाकतोय, मागच्या सरकारनं हे दिलं नव्हतं, या सरकारनं ते दिलं नव्हतं, अशा 12 भानगडी करतोय. परंतु शेतकऱ्याचं मुडकं मोडण्याची आणि शेतकऱ्यांना अजून दलदलीमध्ये झोकण्याची एकही संधी हा मुख्यमंत्री सोडत नाही.
हा मुख्यमंत्र्याच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे आणि हे सगळे लबाड आहेत. लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं मानायचं नसतं असं जुने लोक सांगतात आणि हे त्याच पद्धतीतले आहेत. यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये यांचे जे कोणी कॅन्डिडेट असतील, आता सध्या यांनी ओबीसी मराठा ध्रुवीकरण लावलेलं आहे. ओबीसी नेते मराठा समाजांवर पेटून उठलेत, मराठा समाजाचे नेते ओबीसी समाजावर पेटून उठलेत. जाती जातीमध्ये डिव्हाइड करायचं, डिव्हाइड अँड रूल ही यांची स्ट्रॅटेजी आहे इंग्रजाप्रमाणे. त्याच्यामुळे यांच्या याला भीक घालू नका. शेतकरी म्हणून, शेतकरी जात म्हणून एकत्रित राहा आणि यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये असा बी काय झटका द्या की या महायुतीचा कोणीही कॅन्डिडेट असो, घरातला जरी असला तरी विरोध करा आणि पाडा. कारण की हे इतकं आपल्याशी खेळतायत, आपल्याला छळतायत, सांगतायत हेक्टरी 10,000 प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि ऍक्च्युअल मध्ये हे निविष्ठा फेकून मारणार आहेत. त्याचा कोणालाच काहीच फायदा होणार नाही. फक्त यांच्याच मित्रांना, यांच्या चेल्या चापड्यांना कॉन्ट्रॅक्ट मिळणार, त्यातून ते चिक्कार पैसे कमावणार. हे सगळ्या गोष्टी अशा आहेत. यांनी हेक्टरी nuksan bharpai 17,000 रुपये प्रमाण सांगितली होती, फळबागची 22,000 प्रमाण सांगितली होती, कोरडवाहूची 8,000 रुपये प्रमाण सांगितली होती आणि यांनी 4,000 रुपये प्रमाण फेकून मारलेले आहेत. इतके नीच आणि नालायक आहेत, दळभद्री आहेत. यांचा धिक्कार करावा, यांचा निषेध करावा तितका कमी आहे. प्रत्येक शेतकऱ्याने त्याच्या पोरांना पेटून उठलं पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे, यांना जाब विचारला पाहिजे.